नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तांब्या पितळेची भांडी घासायची म्हटलं की पितांबरी लागते आणि पितांबरी नसली की भांडी घासणं होत नाही. अगदी मंगल कलश घरात असला ना तो सुद्धा घासणं होत नाही. त्यासाठीच एक सोल्युशन मी घेऊन आली आहे. अगदी बेसन पीठ घ्यायचे दोन चमचे आणि छान चकाचक भांडी काढायची आहेत. मिश्रण कसं बनवायचं ते व्हिडिओत सांगितले, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला हे मिश्रण बनवता येईल आणि यापुढे पितांबरी आणायची गरज पडणार नाही. तर सुरुवातीला पंचपाळ भरून घेतला. आता ही पितळेची आणि तांब्याची भांडी मी घासली कशी होती ते मी स्वस पुढे तुम्हाला सांगेलच. तोपर्यंत काय करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करून घ्या. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल की मंगल कलश जो असतो आपल्या कुलदेवीचा, अखंड सौभाग्यवर्धक, धनधान्य आणि आयुरारोग्य देणारा. तर सुख शांती घरामध्ये अखंड राहावी आणि आपल्या कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहावा, आपल्या कुटुंबावर कुलदेवीची आशीर्वाद कुलदेवीचा कायम राहावा आणि घरामध्ये कलह होऊ नये, सुख शांती कायम टिकून राहावी, त्यासोबतच आयुरारोग्य सगळ्यांचं चांगलं राहावं यासाठी आपण दररोज देवीला प्रार्थना करतो. तर हा मंगल कलश मी काही आत्ताच मांडलेला नाहीये, तर माझ्या लग्नाला जवळजवळ तेरा चौदा वर्ष होत आलेली आहेत. तर तेव्हापासून मी हा कलश मांडलेला आहे आणि मी कुलदेवीची सेवा या याच मार्फत करत असते. तेव्हा माझ्याकडे मूर्तीसुद्धा नव्हती सुरुवातीला, त्यावेळी मी हा कलश स्थापन केला होता कुलदेवीच्या नावाने आणि तो अजून पण आहे. तर याची स्थापना मी पहिल्यापासून जशी केली होती ना तशीच तुम्हाला मी शेअर करणार आहे. शेअर करते पण व्यवस्थित नीट लक्ष देऊन बघा. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने भरलेला कलश घ्यायचा आहे आणि त्यावर नारळ जो असतो ना तो ठेवायचा आहे. नारळाचा टोकाचा भाग जो असतो तो पाण्यामध्ये ठेवायचा, लक्ष देऊन बघा. देठाचा भाग जो आहे तो वरती करायचा आणि पाण्यात ठेवायचा. पाणी भरपूर वरती टाकायचं नारळाच्या, नारळ ओला करून घ्यायचा.
आणि त्यानंतर बघा हळदी कुंकाच्या कलरचा हा धागा जो असतो ना तो आपल्याला एक गड्डी मिळते अशी, तर देवाचं साहित्य ज्या दुकानात असतं तिथं तुम्हाला हा मिळून जाईल.
असा पाच वेळेस छान गुंडाळायचा आहे. तीन वेळेस किंवा एक वेळेस असा गुंडाळून घेऊ नका, पाच वेळेस व्यवस्थित गुंडाळून घ्या किंवा सात वेळेस तरी. आता पाण्यात मी काय काय टाकले, हळदी कुंकू, अक्षदा, धने आणि त्यासोबत सुपारी, एक नाणं टाकायचं आहे, त्यासोबतच यामध्ये गोमती चक्र सुद्धा टाकायचे. आता हे नाणं जे आहे ते मी चांदीचं नाणं वापरले, जे माझ्याकडे होतं अवेलेबल म्हणून, नसेल तर साधं नाणं पण टाकलं तरी चालेल. लक्ष्मीचा छापा होता, त्यावरती एका साईडला लक्ष्मी होती आणि दुसऱ्या साईडला साईडला श्रीयंत्र. तर या पद्धतीने गणपतीचा छापा पण असतो बघा चांदीचा, तोही वापरला तरी चालेल. आणि यामध्ये नंतर फूल टाकले मी, हळदी कुंकू टाकायला विसरायचं नाही, अक्षदा भरपूर टाकायचा आणि सुपारी पण टाकायची. दुर्वा वगैरे असतील तर टाकायच्या, नसतील तर नाही टाकल्या तरी पण चालेल.
आता हा नारळ मी जसा ठेवलाय ना तसाच तुम्ही पण ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आता काय करायचं ते सांग सांगते तुम्हाला. हातावरती ना कुंकू आणि हळदी दोन्ही मिक्स घ्यायचंय आणि हळदी कुंकवाचं स्वास्तिक आपल्याला यावर काढायचंय. स्वास्तिक काढण्या अगोदर एक महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे अष्टदिशांना रेषा ओढून घ्यायच्या आहेत कलशावरती. कलशाची स्थापना योग्य पद्धतीने होणं खूप गरजेचं आहे. अष्टदिशांना का तर पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा चार दिशा झाल्या आणि उपदिशा चार असतात, त्यामुळे उपदिशांना सुद्धा आपल्याला आधी चार रेषा ओढल्या की नंतर दोन्ही दोन्हीच्या मध्ये असते ना त्या स्पेसमध्ये एक एक रेष ओढून घ्यायची. रेष ओढताना खालून वरती रेष न्यायची आहे.
वरतून खालच्या दिशेला अशी रेष कधीच ओढायची नाही ही हळदी कुंकवाची. त्यासोबतच आता बघ बघू शकता त्यावरती मी थोडंसं डार्क करून घेते रेषा ज्या ओढलेल्या होत्या ना तर त्याच्यावरती. आणि अशा पद्धतीने तुम्हाला कलशावरती ना अष्टदिशांना रेषा ओढायच्या, त्यातली एक रेष पकडायची आणि त्यावरती काय करायचं, स्वास्तिक काढून घ्यायचं. तर स्वास्तिक काढताना सुद्धा ना मी एक ट्रिक तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर स्वास्तिक काढताना एक काय काय करायचं की सुरुवातीला सेंटरचा डॉट असतो ना तिथून स्वास्तिक काढलं जातं. पुढे मी तुम्हाला एक स्वास्तिक सेपरेट करून दाखवलेला आहे याच व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करताच बघा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये स्वास्तिक मी दाखवले. आता सध्या इथे एक रेष ओढलेली होती म्हणून त्यावरती अशा अशा पद्धतीने मी स्वास्तिक काढलं. पण ना स्वस्तिक काढण्याची एक सोपी पद्धत आहे, सोपी म्हणण्यापेक्षा ती शास्त्रोक्त पद्धत आहे, तर त्या पद्धतीने आपण स्वस्तिक काढायचं असतं. तर इथे मी आता दुसऱ्या रेषा पण ओढून घेतल्या दोन दोन, जी ऑलरेडी एक रेष होती त्याच्या शेजारी ओढून घ्यायची, म्हणजे अशा पद्धतीने स्वस्तिक तयार होतं आणि अष्टदिशांच्या आठ रेषा सुद्धा राहतात. त्यानंतर हळदी कुंकू लावून घेतलं मी कलशाला. आता सेंटरला मी डॉट दिला, त्यानंतर ह्या चार रेषा ओढून घेतल्या, चार नंतर ह्या समोरच्या चार रेषा ओढायच्या अशा, आणि त्यानंतर पुन्हा इकडे असं बाहेरच्या साईडला हे स्वस्तिकचे पूर्ण टोकं काढायचे. त्यानंतर वरती अशा दोन रेषा ओढून घ्यायच्या साईडच्या दोन्ही पण स्वस्तिकच्या, कारण त्याशिवाय स्वस्तिक कंप्लीट होत नाही. साईडच्या दोन रेषा जर तशाच ठेवल्या तर स्वस्तिक इनकम्प्लीट राहतं. आणि डॉट जे दिलेले आहे चार ते पण द्यायचे. यावर हळदी कुंकू टाकून घ्यायचं आणि नंतर यावरती कलश मांडायचा. तर अशा पद्धतीने कलशाची स्थापना करायची. महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्ये कलश ठेवायचा, त्या शेजारी आपलं तुळ देवघर असलं तरी चालेल, पण देवघराच्या सुद्धा राईट साईडला हा ठेवायचा. म्हणजे जिथं ईशान्य कोपरा व्यवस्थित येतो तिथंच आपल्याला हा व्यवस्थित कलश ठेवायचा. शक्यतो देवघर पण ईशान्य कोपऱ्यातच ठेवावं. मला असलेली थोडीशी माहिती होती, कारण मी मंगल कलश आधीपासून स्थापन केलेला होता कुलदेवीचा, त्यामुळे आणि आहे सुद्धा अजून. तर अशा पद्धतीने मी करते. या
कुलदेवीच्या मंगल कलशाची सेवा दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी तुम्ही एकच दिवस कोणता तरी ठरवून घ्यायचा आहे, कारण की आई तुळजाभवानीचा वार म्हटलं तर मंगळवार आणि शुक्रवार आहे. वैभवलक्ष्मीचा सुद्धा शुक्रवारच आहे आणि गुरुवारी म्हटलं तर माता लक्ष्मीचा आहे तो. तर कोणताही एक वार धरा आणि त्या एका वारी आठवड्यातून एक वेळेस जर तुम्ही हा घरचा मंगल कलश स्थापन केलेला, म्हणजे त्यातलं पाणी वगैरे काढून दर आठवड्याला पाणी चेंज करायचं. दररोज मात्र दररोज वरतूनच पाणी घालायचं नारळावरती. हा कलश घ्यायचा ताटामध्ये आणि वरतून थोडंसं दररोज पाणी घालायचं, परत जागेवर कलश ठेवून द्यायचा. तर अशा पद्धतीने आपण मंगल कलशाची सेवा दररोजच्या दररोज करावी, म्हणजे घरावरती अखंड महालक्ष्मीचा वास, कुलदेवीचा वास राहतो, सगळ्या देवी देवतांचा वास आपल्या या कलशामध्ये सामावलेला आहे. लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण या कलशाची स्थापना केलेली असते.
सोबत.
सोबतच नारळ यावरती आहे, तर नारळ सुद्धा एक लक्ष्मी स्वरूप म्हणून मांडलेला आहे आपण. त्यासोबतच आपण त्याची पूजा लक्ष्मी म्हणून आणि कुलदेवी म्हणूनच करायची आहे. अगदी मनोभावे पूजा केल्यानंतर सगळ्या इच्छा पूर्ण देखील होतात. यामध्ये शुद्ध जल भरलेलं आहे पाणी आपण, त्यामुळे जेवढे आठ दिवसामध्ये आपण स्तोत्र मंत्र म्हणणार तेवढे त्यावरती इफेक्ट करतात आणि त्याचा जो काही आपल्याला फायदा होणार आहे तो आपल्या घरातील सगळ्या कुटुंबाला होतो. आणि मी एकदा नाही तर दोन वेळेस ना नारळ माझं उगवलेलं सुद्धा आहे. तर या पद्धतीने नारळाची म्हणजे सॉरी कुलदेवीची स्थापना मंगल कलशाद्वारे आपण करू शकतो आणि सेवासुद्धा छान अशा पद्धतीने करू शकतो. कुठल्याही महालक्ष्मी मंत्राचा, कुलदेवी मंत्राचा रोज जप करायचा, म्हणजे आपल्या देवीची सेवा आपल्याकडून व्यवस्थित होते. आणि या पद्धतीने मंगल कलशाची स्थापना तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये करा, जेणेकरून तुमच्या घरावर कुलदेवीची कुलदेवीचा अखंड वास राहील, अखंड कृपा राहील, सुख समृद्धी, आयुरारोग्य, धनसंपदा सगळ्या गोष्टी घरामध्ये अगदी कायम वास करतील आणि त्यानंतर तुम्हाला कशाचीच कमी राहणार नाही घरामध्ये. सोबतच सगळ्यात मोठी संपत्ती असते ती म्हणजे आपलं आरोग्य असतं आणि ते कोणाचंच खराब होणार नाही याची काळजी कुलदेवी घेते. आपण दोन चमचे बेसन पीठ घेऊन त्यामध्ये लिंबू घालायचा आहे, एका लिंबाचा रस घालायचा आणि दोन चमचे बेसन पीठ घालायचं. लिंबाचा आंबटपणा असल्यामुळे बेसन पीठ घातलेलं आहे, त्यामुळे शास्त्रोक्त पद्धतीने जर तुम्हाला देव साफ करायचे असतील तर तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने करू शकता, कारण की आपल्याला घासणी वगैरे ब्रश वगैरे वापरायचा नाही आहे. तर आपण एखादा रुमाल सॉफ्ट घ्यायचा आहे आणि या घरगुती बनवलेल्या पेस्टने भांडी, देवाची भांडी म्हणा, पंचपाळ म्हणा, कलशाचा तांब्या असेल, ताट असेल, घंगळ असेल देवाचं, देवांना आंघोळ घालायचं. तर देवाच्या मूर्त्या ज्या असतात त्या पितळेच्या असतात शक्यतो आपल्याकडे, तर आपण काय करायचं ते पण याने घासून घ्यायच्या. तर घासताना मी सांगितलं तसं सेपरेट ब्रश शक्य असेल तर तोच वापरा, सेपरेट ब्रश ठेवून, नाहीतर मग एखादा रुमाल घ्यायचा आणि त्या रुमालाने व्यवस्थित घासून काढायचं. एक छोटासा रुमाल असतो ना, सॉफ्ट रुमाल, त्याने घासलं तरीसुद्धा एक रॅश वगैरे येत नाही तर तांब्यावरती, ताटावरती. या पद्धतीने मी यामध्ये लास्टला जे घातलं ते मीठ होतं.
आता यामध्ये काहीच घालायची गरज नाही आहे, लिंबा एका लिंबामध्येच काम होतंय. दोन चमचे आपण बेसन पीठ घेतलं, एवढंच पेस्ट बनवायची आणि पाणी टाकून बनवायची. म्हणजे काय होतं की आता इथं पेस्ट लावली आणि एकच मिनटं ठेवली की लगेचच हे एवढं चमकते. तो व्हिडिओ स्किप झालाय, पण मी तुम्हाला परत एकदा यावरती बेसन पीठ लावून दाखवते. तर बघा इतका छान इफेक्ट यावरती होतोय ना. आणि जर कमी इफेक्ट वाटला ना तर सरळ एक लिंबू घ्यायचं आणि अजून थोडं लिंबू ॲड करायचं. जर तुमचं बेसन पीठ थोडंफार कमी पड जास्त पडलं असेल ना, चमचा कधी छोटा मोठा असू शकतो ना, त्यामुळे. तर अशा पद्धतीने मिश्रण तयार करायचं पेस्ट आणि अशा पद्धतीने देवाची भांडी साफ करून घ्यायची. जर जिथं श्रद्धा आणि भक्ती असते तिथं देव असतो म्हणजे असतो. तर तुम्हाला माझे खूप सारे आलेले अनुभव आहेत, स्वामी महाराजांचे म्हणा किंवा वैभवलक्ष्मीचे म्हणा, तर या सगळ्या देवी देवतांवरती श्रद्धा असणं, भक्ती असणं मनापासून खूप जास्त गरजेचं आहे. तर आपण जेव्हा काहीतरी करतो तेव्हा देव आपल्याला काही ना काही देतो हे नक्कीच. फक्त विश्वास देवावर असणं खूप जास्त गरजेचं आहे, भक्ती मनापासून असावी लागते आणि तरच आपल्याला त्या गोष्टीचं फळ मिळतं. तर इथं बघू शकता अशा अशा पद्धतीचे तांबा आणि पंचपाळा आहे, याला पण मी स्वच्छ करते आणि तुम्हाला दाखवते.
तुमच्या घरात जर खरंच मंगल कलशाची स्थापना केलेली नसेल ना तर कोणतीही कुलदेवी असू द्या, असं काही नाही की हीच कुलदेवी तीच कुलदेवी किंवा आम्हाला माहीत नाही आहे तर आम्ही कलश मांडू शकतो का, तसं काहीच नाही आहे. कुठ कुठल्याही देवीचा तुम्ही हा कलश मांडू शकता. म्हणजे आपल्या कुलदेवीच्या नावाने हा कलश तुम्ही मांडून घ्यायचा आहे घरामध्ये आणि त्यानंतर तुम्ही याची सेवा मी सांगितलं तसं करायची. घरात असेल ना स्थापन केलेला तर आठ दिवसाला पाणी बदलायचं. जर दुकानामध्ये किंवा तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी कुठे असेल ना तर तिथे दररोज पा पैसा येतो आपल्याकडे, त्यामुळे काय करायचं की दररोजच्या दररोज त्यातलं पाणी बदलायचं आणि कलश घासून पुन्हा त्यावरती दररोजच त्याची स्थापना व्यवस्थित करायची. तर या पद्धतीने दोन्ही सांगितलेलं आहे तुम्हाला. घरामध्ये म्हटलं तर आठ दिवसाला तुम्ही केलं तरी चालेल.
नारळाला ना फोडल्यानंतर तुम्हाला तीन डोळे दिसत असतील तर ते मानवी स्वरूप म्हणून आपण नारळाचा नारळाचा वापर करतो आणि नारळ देवी आईला फोडतो किंवा कुठल्याही देवी देवतांना नारळ फोडतो, तर ते तसं आहे. त्यामुळे मानवी स्वरूपच आपल्या घरामध्ये सजीव स्वरूपामध्ये वास कर करत असल्यामुळे आपण त्याला देवी आईला स्व स्वरूप देऊन त्याची मनापासून जर पूजा केली आणि ते नारळ जर उगवलं तर ते खूप जास्त शुभ मानलं जातं आणि ते नंतर तुम्ही तुमच्या शेतामध्ये मळ्यामध्ये कुठेही त्याला लावू शकता किंवा तुमच्याकडे तुमच्या घराच्या बागेमध्ये जागा असेल त्याला गार्डनमध्ये कुठे तर तिथे पण लावून टाकू शकता, जेणेकरून ते पूर्ण छान असं मोठं होईल आणि ते लक्ष्मीचं नारळ असतं आणि ते उगवल्यानंतर त्याचं जर कुठे लावलं गेलं तर ते खूप छान पद्धतीने उगवतं सुद्धा. तर सेम पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं तसं सजीव स्वरूपामध्ये वास करणारी देवी म्हणजे अखंड श्री महालक्ष्मी देवी आणि कुलदेवी, त्यांचा कलश घरामध्ये स्थापन आपण करायचा आहे. तर या पद्धतीने मी तुम्हाला पेस्टही दाखवली, त्यांनी भांडी कशी घासायची तेही सांगितलं. अजिबात काहीही टेन्शन न घेता, पितांबरी न वापरता, एकही रुपया न खर्च करता जो दोन चमचे बेसन पिठापासूनच तुम्ही या पद्धतीने तांब्या आणि पितळेची भांडी साफ करू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ युजफुल वाटला असेल किंवा आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत, म्हणजे सगळ्या तुमच्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि सगळ्यांना तो बघता येईल. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते कमेंटद्वारे मला नक्की सांगा. खूप छान वाटतं तुमच्या सगळ्यांच्या कमेंट वाचल्यानंतर. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओसुद्धा अजून कुठल्या टॉपिकवर हवा आहे ते पण मला तुम्ही कळवू शकता. थंडी चालू आहे, हिवाळा आणि त्यासोबतच सर्दी खोकला होत असेल तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत काढायचे, चेकआउट करा.
नक्की.
तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की व्हिडिओला या पण शेअर करा जास्तीत जास्त. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओ सोबत आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.